यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, मी गणेश थोपटे, राहणार थोपटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमच्या सध्या गाय तीस आहेत, कालवडी एक दहा आहेत. तीस गायीमध्ये आमचं साडेचारशे लिटर दूध जाते. आम्ही दूध व्यवसाय वीस वर्षापासून करतो. एक चार वर्षापासून आमचं दगडे सरांमार्फत वेट्रिनाचं ओळख झाली. क्लोजअप आम्ही नवव्या महिन्यात वापरतो आणि क्लोजअपमुळे जार पडण्यास मदत झाली व गाई कासही चांगल्या पद्धतीने केलं कास गायांनी. आणि वेल्यानंतर आम्ही लॅक्टेशन वापरायला लागलो. लॅक्टेशनमुळे आमचं दूध एक कंटिन्युटी राहिली आणि गाय आजारी पडायचं प्रमाण कमी झालं, मेंटेनन्स कमी झाला. लॅक्टेशन वापरायच्या आधी आमच्या मास्टर्सला एक चाळीस टक्के खर्च होत होता, पण लॅक्टेशन वापरल्यानंतर आम्हाला mastitis चं प्रमाण एक चार ते पाच टक्के राहिलं, म्हणजे पस्तीस चाळीस टक्के कमी झालं आणि गाईचं रिपीट व्हायचं प्रमाण कमी झालं. वेळोवेळी पहिले पूर्वी रिपीट जास्त प्रमाणात होता, ते आता रिपीटचं प्रमाण कमी झालेलं आहे. लॅक्टेशन वापरायच्या आधी तब्येत जरा कमी होती आणि दूध एकसारखं मिळत नव्हतं. लॅक्टेशन वापरल्यानंतर रेग्युलरली दूध एकसारखं राहिलं आणि तब्येती चांगल्या राहिल्या योग्य रीतीने. एक ते दीड लिटर दुधात फरक पडला लॅक्टेशन वापरल्यापासून. गाय व्याल्यानंतर एक पीक पिरियडला आल्यापासून एक तीन महिन्यापर्यंत एकसारखं दूध आम्हाला मिळालं लॅक्टेशन वापरल्यापासून. आणि पुढे एक लावल्यापासून गाभण राहिल्यापासून एक गाय एक तीन ते चार महिन्यापर्यंत व्यवस्थित दूध दिलं गायने. क्लोजअप वापरायच्या अगोदर आम्हाला जाराचा भरपूर प्रमाण आजार राहायचा, जार राहायचा, त्यामुळे गाई आजारी पडायच्या, त्यामुळे मेंटेनन्स भरपूर होत होता. आणि गाई क्लोजअप वापरायच्या आधी एक गाय आमची बसलेली खाली गेल्या वेताला, क्लोजअप वापरल्यापासून गायनी बसली पण नाही आणि मेंटेनन्स पण दिलं नाही. क्लोजअप वापरल्यापासून गाय एक तीन ते चार लिटर दुधाला वाढली आमची गेल्या वेतापासून. जार तर पडलाच आणि गाय बसण्याचं प्रमाण कमी झालं आणि कास एक उत्कृष्ट प्रकारची कास गायची झाली. पूर्वी आम्हाला गाय वेताने थांबायला लागायचं, जार एक पूर्वी एक पाच सहा तास पडत नव्हता, आता जार एक एकसारखा सगळा एक दोन ते तीन तासात सगळा संपूर्ण पडतो. क्लोजअप वापरल्यापासून कालवड ओढण्याचा त्रास कमी झाला, गाय नैसर्गिक पद्धतीने वेली जाते. क्लोजअप वापरायच्या अगोदर आम्हाला एक गायला एका वेताला चौदा हजार रुपये खर्च आला. गाय बसली ते एक आठ दहा आठ ते दहा दिवस गाय उठली नाही. पण आता तीच गाय क्लोजअप वापरल्यापासून झिरो मेंटेनन्स नैसर्गिक पद्धतीने वेली आणि दोन ते तीन लिटर दूध वाढवून दिलं आणि गाय बसण्याचं प्रमाण कमी, डॉक्टरचं खर्च कमी झाला. हे क्लोजअपचा आम्हाला फायदा झाला. क्लोजअप वापरल्यामुळे एक मेंटेनन्सचं आम्हाला प्रमाण कमी झालं आणि दुसरा फायदा म्हणजे गाय लवकरात लवकर गाब गेली, त्यामुळं आम्हाला दोन वेतातलं अंतर कमी झालं आणि आमचा मेंटेनन्स पण वा कमी झाला. बाकीच्या कंपनी कोण नाही येत, पण वेट झोनचे शेतकऱ्यांना दरवेळेस पंधरा दिवसाला मार्गदर्शन केलेलं जातं. काय अडचण असेल, काय फोन केला तरी वेट झोनची माणसं प्रतिनिधी आम्हाला संपर्क साधतात, काय अडचण असेल तर सल्ला देतात, हे वापरा ते वापरा, क्लोजअप वापरा, लॅक्टेशन द्या. काय आम्हाला काय तांत्रिक अडचण आली तरी शेतकऱ्यांना समजून सांगतात. आम्हाला वेट झोनचे संजय दगडे सर हे वेळोवेळी मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतात. शेतकऱ्यांचे काही अडचणी असल्या तर ते मोलाचा सल्ला आम्हाला देतात.
गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला मस्टायटिस होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.